मंगेश गोटुरे सिनेमाचे दिग्दर्शक आणि अनुप जत्राटकर हे दोघे जण मला भेटायला आले मुंबईला आणि त्यांनी भेटून मला गोष्ट ऐकवली. ती गोष्ट ऐकली जेव्हा मी तेव्हा मला असं झालं की अरे अशा अशा विषयांवरती पण सिनेमा बनू शकतो आणि हे किती धाडसी आहे की हा व्यक्ती निर्मात्याला घेऊन आलाय आणि असा सिनेमा करू पाहतोय. तर मला विशेष म्हणजे दोघांचं पहिलं तर खूप कौतुक वाटलं, कारण मी जेवढ्याही इंडस्ट्रीमध्ये सध्या वावरतोय तर सगळ्यांना म्हणजे अगदी सैराट पाहिजे असतो सगळ्यांना, अशी गोष्ट कुणाला हवी नसते. तर अशी गोष्ट घेऊन निर्मात्याला घेऊन व्यक्ती आपल्याला भेटायला येते तर म्हटलं अरे हा भन्नाट माणूस आहे. अनुपबद्दल मला जास्त माहिती नव्हती. जेव्हा मी त्याची हिस्ट्री बघितली तेव्हा तो लेखक आहे आणि त्याने खूप एकांकिका केल्या, तो नाटकवाला आहे, तो लिहिणारा आहे. तर मला वाटलं की अरे हा सिनेमा मी केलाच पाहिजे, हा सिनेमा मी केलाच पाहिजे. एवढा म्हणजे हा माणूस काहीतरी वेगळा विचार करणारा माणूस आहे आणि वेगळा सिनेमा करू पाहतोय, हा तर मी केला पाहिजे. त्यातल्या त्यात हिरो होतो मी सिनेमाचा आणि ही गोष्ट त्या कॅरेक्टर भोवतीच घुमते, दादू भोवती ही गोष्ट आहे, दादूची गोष्ट आहे खरं म्हणजे हा सिनेमा गाभ. तर मला वाटलं की हे करायलाच पाहिजे आणि मला खूप छान वाटलं की या लोकांनी अशी रेडा म्हशीवाली गोष्ट हे करू पाहत आहेत. त्यामुळे मी म्हटलं चटकन होकार दिला मी की ते म्हटले आपलं बजेट असं हे ते ते म्हटलं बजेट हा नंतरचा विषय असतो, सिनेमा पहिला आहे माझ्यासाठी आणि रोल पहिला आहे माझ्यासाठी. मग मी होकार दिला आणि भाग झालो सिनेमा.
जेव्हा हा सिनेमा मला विचारला गेला तर त्याआधी माझे ऑडिशन्स घेतले गेले प्रॉपर, आणि त्या ऑडिशन माझ्या दिग्दर्शकाला फार आवडले. आणि एक मुंबईतली मुलगी जी गोरीपान आणि अशी वगैरे आहे तर ती हा रोल कसा करेल हा प्रश्न होता आणि संपूर्ण टीमचा अपोज होता. पण माझा डिरेक्टर फर्म होता की हीच मुलगी हा रोल करू शकते. त्याने माझ्यावर विश्वास दाखवला, माझ्या प्रोड्युसरने मंगेशने माझ्यावर शिक्कामोर्तब केला आणि हा सिनेमा माझ्या वाट्याला आला. आणि आता एकवीस जूनला सिनेमा रिलीज होतोय, त्यामुळे मी खूप उत्साही आहे, मला खूप छान वाटतंय. याच्यामध्ये मी फुलवा नावाचं कॅरेक्टर परफॉर्म करते आहे, जी खूप छान मुलगी आहे, उन्हाळ मुलगी आहे, दादूवर प्रेम करणारी मुलगी आहे. आणि आता ह्यांची केमिस्ट्री कशी होणार आहे किंवा ती कशी दिसणार आहे तर हे बघायला प्रेक्षकांनी थिएटरमध्ये यावं.
दादू नावाचं कॅरेक्टर आहे हे आणि हे खूप असं काय म्हणू त्याला खूपच डिस्टर्ब आहे तो लाईफमध्ये. स्वतःच्या चुका तो इतरांवरती टाकतो, अं, विशेष म्हणजे वडिलांवरती टाकतो. वडिलाचं आणि मुलाचं नातं ते वेगळ्या पद्धतीने एक्सपोज होतं या सिनेमामध्ये. अं, काय होतं की आपण ना आपल्या आयुष्यात जर आपल्याला काही करता आलं नाही तर ते ऍक्सेप्ट नाही करत आपण, आपण दुसऱ्याला ब्लेम करतो आणि हा ब्लेम करणारा व्यक्ती आहे, दुसऱ्यांना ब्लेम करणारा आहे. तर तो तो खरंच त्याची सुटका करून घेतो का? त्याचा त्याचा जो गाभ आहे, गर्भ आहे, तो गर्भपात होतो का?
की तो निघतो का त्यातून, बाहेर पडतो का त्यातून, त्याची खऱ्या अर्थानं ही गोष्ट आहे का?
मी म्हणेन की मी आतापर्यंत थिएटर केलं आणि सिनेमापर्यंत पोहोचले. थिएटरमध्ये पण सगळे गुणी कलाकार होते, सगळे मोठमोठे कलाकार, त्यांच्यासोबत मी काम केलंय, दिग्दर्शकांसोबत काम केलंय. आणि सिनेमा हे पहिल्यांदा मी सिनेमात येते, तर तिथे एका गुणी नटासोबत तुम्हाला काम करायला मिळणं, एका नवीन डिरेक्टर सोबत तुम्हाला काम करायला मिळणं, नवीन प्रोड्युसर सोबत काम करायला मिळणं ही खूप मोठी गोष्ट असते. आणि मला कुठलाही फॅमिली बॅकग्राऊंड फिल्मचं नसताना किंवा कोणीही माझ्या ओळखी पाळखीचं नसताना सुद्धा स्वतःच्या मेहनतीवर मी इथपर्यंत पोहोचले आणि सगळ्यांची साथ लाभली आहे मला, त्यामुळे मी खूप आनंदी आहे यासाठी. मी असं म्हणेन ना की बरेचदा सेटवर गेल्यावर असं असतं की ऍक्टर आपलं आपलं काम करतात आणि निघून जातात. फार कमी ऍक्टर जे तुमच्यासोबत ट्यून ट्यून होतात असं मी म्हणेन. सो कैलाश इतका छान ट्यून झाला माझ्यासोबत त्या सेटवर आणि त्याने इतक्या गोष्टी मला सांगितल्या. मी असं नाही म्हणणार की त्याने फक्त अभिनयाच्या गोष्टी सांगितल्या, पण गावाकडे सायली हे असं असतं आणि मग रेडा म्हैस अशी प्रोसेस असते. मला असं की कुठलं काय गाभ बीब काय आहे मला माहीतच नाही. आणि तो त्या सगळ्यांना मुरलेला आहे, त्याचं बालपण गेलेलं आहे ते, किंवा जगण्याविषयी त्याचं पर्स्पेक्टिव्ह हा खूप वाईड आहे, खूप ब्रॉडली तो विचार करतो, खूप ब्रॉडली जगतो. त्यामुळे मी खूप खुश आहे कैलासोबत काम करून.
मी मी हेच सांगेल की तुम्ही तुम्ही मेहनत करा, मेहनतीत कुठेही कमी पडू नका. जी ही गोष्ट तुम्हाला आयुष्यात करायची, तुम्ही आता ऍक्टिंग नावाचं फील्ड जर निवडलं तर तुम्ही फोकस राहा, तुम्ही खूप दिग्दर्शकांना भेटा, खूप स्क्रिप्ट वाचा, खूप सिनेमे बघा, अनालिसिस करा त्या सिनेमांबद्दल, ऍक्टिंग ऍक्टिंगचे कुठल्या पद्धतीचे ऍक्टिंग करतात लोक ते बघा. कारण आता खूप सारे वेब शो आहेत, खूप साऱ्या खूप साऱ्या फिल्म्स आहेत आणि ओ टी टी नावाचा प्रकार आता आपल्याकडे आहे की आपण सहज सिनेमा आपल्याला बघायला मिळतो, कुठल्याही देशातला कुठलाही सिनेमा आपल्याला बघायला मिळतो. तर ते खूप सिनेमा बघा, खूप लोकांना भेटा, खूप पुस्तकं वाचा, त्याने तुम्ही ऍक्टर म्हणून समृद्ध होता. नुसतं ऍक्टिंग करणं म्हणजे नुसतं ऍक्टिंग करतोय तुम्ही, काहीतरी सांगितलं तुम्हाला दिलं आणि तेवढं तुम्ही ऍक्ट करताय, ते ऍक्टिंग नाही. किंवा रील्स वरती ऍक्टिंग करणं जे असतं ते ऍक्टिंग नाही. किंवा मोबाईल उचलतो आपण, एक रील्स बनवतो, फॉलोअर्स वाढतात आणि नंतर आपल्याला वाटतं आपण खूप मोठा स्टार झालो, तर तसं नाही आहे ते. ते खूप कमी काळापुरतं आहे ते. जर तुम्हाला लंबा रेसचा जर घोडा व्हायचा असेल तर तुम्हाला सगळे माध्यम, सगळ्या गोष्टी, सगळे काय म्हणू आपण त्याला साहित्य हे वाचावं लागेल, अभ्यासावं लागेल, माणसं वाचावं लागतील, मग खऱ्या अर्थानं तुम्ही टिकू शकाल यात, असं मला वाटतंय. चित्रपट खरंच खूप छान झालेला आहे आणि एकवीस तारखेला सिनेमागृहात येतोय तो. तर मला माहिती आहे आपला एक ऑडियन्स आहे, आपला म्हणजे मराठी सिनेमाचा एक ऑडियन्स आहे, त्यांना चांगला सिनेमा जाऊन बघायचाच असतो थिएटरमध्ये. तर तुम्हाला जो चांगला सिनेमाची तुम्ही वाट बघत होता तोच सिनेमा आम्ही घेऊन आलोय, तुम्ही जा आणि बघा.